सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटनांवर उपनगर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. विधी संघर्षित बालक आणि त्याचा चुलता अशा दोन जणांचा चोरीचा कारनामा उघड झालाय. पोलिसांनी या प्रकरणात तब्बल नऊ मोटारसायकल जप्त केल्या असून तीन लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तीन सप्टेंबर रोजी उपनगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल गुन्ह्याचा तपास करताना गुन्हेशोध पथकाला गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार वडनेर परिसरातून विधी संघर्षित बालक ताब्यात घेण्यात आलाय. चौकशीमध्ये त्यानं आपल्या चुलत्यासोबत मिळून नाशिक शहर आणि ग्रामीण परिसरामध्ये अनेक मोटारसायकली चोरी केल्याचं कबूल केलंय. चोरी केलेल्या मोटारसायकलींपैकी Splendor Plus, Honda Shine, Passion Pro, H F Deluxe, Honda Maestro, Super Splendor, Bajaj Vikrant अशा वाहनांचा समावेश आहे. या वाहनांची चोरी उपनगर, नाशिक रोड, इंदिरानगर, Mumbai नाका, घोटी आणि इगतपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये करण्यात आली होती. या कारवाईमध्ये विधी संघर्षित बालक ताब्यात असून त्याचा चुलता सलीम हुसेन पठाण, राहणार गोंदे, तालुका इगतपुरी हा फरार आहे. त्याचा शोध सुरू आहे. यावेळी पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली आहे. पाहुयात.
नाशिक पोलीस आयुक्तालयाअंतर्गत उपनगर पोलीस स्टेशनचे आमचे पी आय शिरसाट साहेब आणि त्यांच्या अंतर्गत डी बी टीमनं एक चांगली कामगिरी केलेली आहे, ज्याच्यामध्ये मोटरसायकल चोरी करणारी गँगच म्हणता येईल, कारण त्याच्यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि त्याचा चुलता एक आहे, असे दोन त्याच्यात आरोपी आहेत आणि त्यांच्याकडून एकूण नऊ मोटरसायकल्स त्या ठिकाणी रिकव्हर करण्यात आलेले आहेत. सदरचा जो यातला विधी संघर्षग्रस्त बालक आहे त्याच्या जो चुलता आहे तो चुलता त्याच्याकरवी या चोऱ्या करायचा. याच्यामधल्या अद्याप तो आपल्या चार मोटरसायकल ज्या आहेत त्या त्याच्या संदर्भात गुन्हे जे आहेत ते नाशिक आयुक्तालयाअंतर्गत वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्सला दाखल आहेत, ज्यामधला उपनगरला एक आहे, इंदिरानगरला एक आहे आणि उर्वरित अजून पाच मोटरसायकलच्या बाबतीत नेमके कुठे गुन्हे दाखल आहेत किंवा त्या संदर्भात काय आहे त्याची पुढची कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत. मात्र सदरची चांगली कामगिरी केल्याबद्दल आमचे पी आय शिरसाट साहेब, आमचे डी बीचे पी एस आय आणि त्यांची सर्व टीम आणि विशेषतः ही जी इन्फॉर्मेशन ज्यांना मिळाली ते आमचे पी पोलीस कॉन्स्टेबल जयंत शिंदे यांचं देखील आम्ही त्या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक देखील करतो आणि त्यांना व्यवस्थित रिवॉर्ड देखील त्या ठिकाणी देण्यात येईल.
ही संपूर्ण कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या देखरेखीखाली उपनगर पोलिसांनी केली आहे. तर पुढील तपास पोलीस हवालदार संदीप पवार करताय. सनी काळे, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.